मराठा आरक्षणासंदर्भात राज्य सरकारनं काढलेल्या जी आरचा OBC समाजाकडनं निषेध करत जी आरची होळी करण्यात आली. सरकारनं जी आर काढल्यानंतर OBC नेते राज्यभर आक्रमक झालेत. जालन्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सरकारनं काढलेल्या जी आर फाडून OBC नेते नवनाथ वाघमारे यांनी आंदोलन केलंय. पाहूयात.
फडणवीसचं करायचं काय? OBC एकजुटीचा भुजबळ साहेब आप आगे बढ़ो.
कुणबी नोंदी असलेल्या मराठा समाजाला OBC जातीचे दाखले देण्याच्या जीआरची ठिकठिकाणी ही अशी होळी करण्यात आली आहे. मराठा समाजासाठी Mahayuti सरकारनं काढलेल्या जीआरचे तीव्र पडसाद राज्यभरात उमटले. OBC समाजासाठी काम करणाऱ्या वेगवेगळ्या जाती संघटना रस्त्यावर उतरल्याचं पाहायला मिळालं. जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सरकारनं काढलेला जीआर फाडत पायदळी तुडवत OBC नेते नवनाथ वाघमारे यांनी आंदोलन केलं. तर अंतरवाली सराटीमध्ये OBC आंदोलकांनी आंदोलन करत सरकारचा निषेध केला. पुण्यामध्ये laxman hake यांनी सरकारनं काढलेल्या जीआरचा निषेध केला. त्याचबरोबर इंदापूर आणि नांदेडमध्ये देखील OBC समाजानं आंदोलन करत सरकारनं काढलेल्या जीआरचा निषेध केला.
सरकारला झुंडशाहीचा आवाज कळतोय आणि ज्यांना जर झुंडशाहीचा आवाज कळत असेल तर येणाऱ्या काळात आता झुंडीने आपल्याला सुद्धा मुंबईला जावं लागणार आहे. उद्यापासून या आज आपण या जी आर ची आम्ही पायदळी तुडवल्या फाडून, परंतु उद्यापासून हा जी आर जाळण्याचं काम करायचंय. हा जी आर OBC ला मान्य नाही, OBC च्या कुठल्याही घटकाला मान्य नाही.
सरकारनं काढलेला जीआर अन्यायकारक असल्याचा आरोप OBC नेते प्रकाश शेंडगे यांनी केला. OBC नेत्यांनी जीआर विरोधात सुरू केलेलं आंदोलन आणखी तीव्र करणार असल्याचा निर्धार प्रकाश शेंडगे यांनी केलाय.
काल महाराष्ट्र सरकारने एक जी आर काल त्या ठिकाणी काढलेला आहे. या जी आरची कालपासून आम्ही अभ्यास करत होतो की हा जी आर जो आहे हा OBC वरती कितपत अन्यायकारक आहे. पण एकंदरीत आम्ही अशा निष्कर्षात पोहोचलेलो आहोत की या जी आरमुळे OBC आरक्षणावरती नक्कीच हा अन्यायकारक आहे आणि त्यामुळं हा जी आर जो आहे ताबडतोब हा जी आर महाराष्ट्र सरकारने हा मागे घ्यावा किंवा रद्द करावा या निष्कर्षाप्रत आम्ही आज आम्ही पोहोचलेलो आहोत.
मराठा आरक्षणाचा जीआर संविधान विरोधी व्हायरस असल्याचा आरोप guntaran sadavrte यांनी केला. हा जीआर सरकारनं मागे घ्यावा असं आवाहन सदावर्ते यांनी केलं. एवढंच नव्हे तर त्यांनी मराठा उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटलांवर सुद्धा टीका केली आहे.
मंत्रिमंडळातील मंत्री श्री राधाकृष्ण विखे पाटील आणि त्यांच्या सोबतच्या सवंगड्यांनी ज्या प्रकारे संविधानाला फ्रॉड होईल, संविधानाला फ्रॉड होईल, संविधानाचा फ्रॉड होईल अशा प्रकारचा एक शासन निर्णय काढण्याचं जे धाडस दाखवलं तो धाडस म्हणजे फ्रॉड विथ the constitution आहे. कालचा शासन निर्णय हा अल्ट्रा व्हायरस आहे, हा व्हायरस आहे, हा व्हायरस आहे. तुम्ही आज चालू असलेल्या बैठकीमध्ये शिंदे साहेब हा शासन निर्णय मागे घ्यायला सांगा. या निर्णयातून मराठा भावांचा काहीच फायदा होणार नाही. शासन निर्णय आला हो आला, शासन निर्णय आला हो आला, जरंग्याला गावाकडे धाडण्यासाठी, जरंग्याला गावाकडे धाडण्यासाठी शासन निर्णय आला हो आला, आला हो आला. चॉकलेट देऊन गेला, आईस्क्रोट चारून गेला, चॉकलेट देऊन गेला, आईस्क्रोट चारून गेला.
सरकारनं मराठा समाज आणि जरांगेंना जी आर काढून शांत केलं, पण OBC समाजात असंतोषाचा वणवा पेटलाय. हा वणवा सरकारसाठी डोकेदुखी ठरणार नाही याची काळजी सरकारला आता घ्यावी लागणार आहे. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास, मुंबई.
Zee चोवीस तास.